नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. येत्या 2 ते 3 दिवसात रविवारी 9 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून घेण्यात येणारी इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्ती परीक्षा संबंध महाराष्ट्रात एकाच वेळी होत आहे. आता सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना एक प्रश्न पडलेला आहे की येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की मेरिट किती असू शकतं किंवा Cut Off किती लागू शकतं. तर त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. प्रश्न असा, शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी SAFE मार्क्स किती असावेत, Cut Off मार्क्स किती असावेत, किती मार्क्स मिळाल्यानंतर यावर्षी आपण गुणवत्ताधारक होऊ शकतो, या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. यासाठी मी गतवर्षी झालेला 2024चा जो पेपर आहे, त्याचा Cut Off आहे, त्याचं मेरिट आहे, हे विचारात घेऊन आणि गतवर्षी झालेला पेपरची काठिण्य पातळी विचारात घेऊन मी यावर्षी असा निष्कर्ष काढलाय. गेल्या वर्षी जाऊन तुम्ही Cut Offचा व्हिडिओ बघा, मी जे सांगितलं होतं तेच Cut Off लागलेला आहे. इतका अंदाज अचूक आहे आपला. यावर्षी सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला Cut Off लागण्याची शक्यता आहे. जी मुलं मी सांगणाऱ्या त्या मार्काच्या वर मार्क्स मिळवतील त्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यश मिळणार आहे, ते विद्यार्थी गुणवत्ताधारक होणार आहे. माझ्या विश्वास ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. आपल्याला SAFE मार्क्स मिळवण्यासाठी आपल्याला किती मार्कांची गरज आहे, परीक्षेमध्ये जात असताना हा व्हिडिओ जर तुम्ही पाहून गेला तर नक्कीच तुम्हाला अंदाज येईल की आपले किती प्रश्न बरोबर येतील आणि कशा पद्धतीने आपला पेपर सोडवला पाहिजे. तर चला, जास्त वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला, स्कॉलरशिप परीक्षा 2025 या परीक्षेसाठी इयत्ता पाचवी प्रथम मी जिल्हा गुणवत्ता यादी, जिल्हा गुणवत्ता यादीसाठी तुम्ही गुणवत्ताधारक व्हायचं विचार करत असाल तर तुम्हाला दोन विभाग असतात, एक म्हणजे ग्रामीण आणि दुसरा म्हणजे शहरी, दुसरा शहरी. तर आता अनेक जिल्ह्यांमध्ये कुठल्याही प्रकारची आरक्षित सीट्स नाहीत, संच मान्यता नाही. काही जिल्ह्यामध्ये, ठराविक जिल्ह्यामध्ये आहे, त्या त्या जिल्ह्याचं त्या पद्धतीने मेरिट वेगळं असू शकतं. आता मी या ठिकाणी जिल्हा गुणवत्ता यादी मी प्रथम ह्या दोन भाग केलेले आहेत, दोन भाग केले, एक पश्चिम महाराष्ट्र किंवा पुणे विभाग आणि त्यासोबत असणारे एक 2-3 जिल्हे अधिक घेतलेत. त्या जिल्ह्यांची नावं अशी आहेत: सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, त्यानंतर सोलापूर, बीड आणि धुळे. म्हणून सर हे जिल्हे का बाजूला काढलेत तुम्ही? तर या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी जे मेरिट होतं ते जरा अधिक होतं इतर जिल्ह्यांच्या मानानं, त्यामुळे हे जिल्हे बाजूला काढलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी तुम्ही जर कट ऑफ बघितलं तर जास्त लागलं होतं आणि त्याच जिल्ह्यांचा गतवर्षीचा निकाल डोळ्यासमोर ठेवून मी यावर्षी तुम्हाला SAFE मार्क सांगणार आहे. ग्रामीण पातळीवरचे जे विद्यार्थी आहेत, ग्रामपंचायतच्या अंडरखाली जे विद्यार्थी शिकत आहेत, ज्या शाळा आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी तुमचे SAFE मार्क्स असणार आहेत. 300 पैकी आपण जर पेपर पकडला तर तुम्हाला 76% गुण जर मिळाले, म्हणजे किती, 228 गुण जर मिळाले तुम्हाला तर तुम्ही SAFE आहात. लक्षात घ्या, तुम्ही SAFE आहात. म्हणजे 228 जर गुण यावर्षी तुम्हाला मिळाले किंवा 228 प्लस जर तुमचे गुण मिळत असतील, गेल्या वर्षी 232चं मेरिट लागलेलं आहे सरासरी सातारा जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यात तर ग्रामीणचं मेरिट जास्त असतं, तर कमीत कमी तुम्हाला 228, कोल्हापूरचा जरा थोडा अपवाद असतं बरं का, ग्रामीणचं मेरिट कोल्हापूर जरा सगळ्यात महाराष्ट्रात जास्त असतं, 240 प्लस असतं बरं का, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या जिल्ह्यांचा आता पेपर कसा येतो ह्याच्यावर, जर गतवर्षी आलेला पेपर जर तसा आला तर मात्र हे मेरिट असेल किंवा ह्यामध्ये वाढ होऊ शकते, पण किमान तुमचे 228 प्लस म्हणजे 230, 228, 230 प्लस मार्क तुम्हाला असावे पाहिजेत, तर तुम्ही SAFE झोन मध्ये आहात. लक्षात घ्या, ही तुमची गॅरंटी आहे येणाऱ्या परीक्षेमध्ये गुणवत्ताधारक होण्याची, लक्षात घ्या. हे ग्रामीणचं आहे. आता कोल्हापूर तर अपवाद आहे, कोल्हापूरला सगळ्यात जास्त मराठीत मेरिट असतं ग्रामीण विभागाचं, आणि सातारा जिल्ह्यामध्ये कोल्हापूरच्या बरोबरीनं शहरीचं मेरिट जरा जास्त असतं, लक्षात घ्या. आता शहरीचं मेरिट मी या ठिकाणी सांगणार आहे तुम्हाला, तर 300 पैकी तुम्हाला 80% गुण, जरा शहरी भागाचं मेरिट हे ग्रामीणच्या मेरिटपेक्षा जरा थोडंसं या जिल्ह्यांमध्ये जास्त असतं, तर तुम्हाला कमीत कमी 240 गुण जर मिळाले तर तुम्ही SAFE आहात, लक्षात घ्या. मी SAFE असाठी म्हणतो, अजून मेरिट कट ऑफ किती असू शकतं, मेरिट किती असू शकतं याच्यावरचा पेपर झाल्यानंतर मी व्हिडिओ टाकीन, पण परीक्षेला जाताना डोक्यात एक विचार असला पाहिजे की आपल्याला कुठपर्यंत मार्क्स मिळाल्यानंतर आपण गुणवत्ताधारक होऊ शकतो, यासाठी हा व्हिडिओ बनवतो, लक्षात घ्या. कारण अनेकांना वाटतं की यावर्षी पेपर कसा येईल, मी गतवर्षी झालेला अवघड जो पेपर होता त्याच पेपरची काठिण्य पातळी लक्षात घेऊन आपण व्हिडिओ बनवतोय, लक्षात घ्या. आणि ती जिल्हा गुणवत्ता यादी तुम्हाला सांगतोय. जर तुम्हाला 228, 230 जर मार्क या वर्षी पडली तर गतवर्षी झालेल्या पेपर प्रमाणे जरी पेपर आला तर तुम्ही SAFE झोन मध्ये आहात, लक्षात घ्या. आणि शहरी भागात जर 240 मार्क तुम्हाला पडली तर तुम्ही SAFE झोन मध्ये आहात. ही झाली जिल्हा गुणवत्ता इयत्ता 5वीसाठी, 8वीसाठीचा व्हिडिओ नाही हा, लक्षात घ्या. तर आता यामध्ये इतर जिल्हे जर इतर जिल्हे असतील तर जरा थोडंसं काय आहे, त्या मार्कामध्ये जरा थोडीशी घट होते इतर जिल्ह्यांच्या मध्ये. मग त्यामध्ये ग्रामीण भाग जर असेल तर ग्रामीण भागामध्ये तुम्हाला 300 पैकी 70% जरी मार्क्स मिळाले, म्हणजे 210 गुण मिळाले तरी तुम्ही सेफ आहात. लक्षात घ्या, तरी तुम्ही सेफ आहात इतर जिल्ह्यांच्या मानानं. आता ह्यामध्ये एकाच जिल्ह्यात कमी जास्त होऊ शकतं, पण अंदाज सांगतोय की 210 प्लस जर इतर जिल्ह्यांच्या मध्ये मार्क्स पडले तर तुम्ही सेफ झोन मध्ये असाल. हे झालं ग्रामीण. आणि शहरी भागामध्ये जर तुम्हाला आता शहरी भागाचं मेरिट इतर जिल्ह्यांच्या मध्ये ह्या जिल्ह्यांपेक्षा कमी असतं, लक्षात घ्या. म्हणजे 300 पैकी तुम्हाला जर एकही प्रश्न चुकीचा नाही किंवा संदिग्ध नाही, कॅन्सल केला नाही, तर तुम्हाला 300 पैकी 66% गुण मिळाले पाहिजेत. तर तुम्हाला म्हणजे याचा अर्थ 198 प्लस म्हणजे 200च्या रेंजनं जरी मार्क्स तुम्हाला पडले या इतर जिल्ह्यांच्या, तर हे जिल्हे सोडून सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, बीड, धुळे असे हे जिल्हे सोडून इतर जिल्ह्यांच्या मध्ये जर तुम्हाला मार्क्स पडले, 200च्या रेंज जरी मार्क पडले तरी तुमची गॅरंटी. आता पेपर जर सोपा आला तर ह्याच्यामध्ये मार्कामध्ये वाढ होऊ शकते, लक्षात घ्या. त्यामुळं हे फक्त अंदाज आहे की जर पेपर 2024 अनेक विद्यार्थ्यांनी सोडवला असणार आहे, त्याची काठिण्य पातळी तुम्हाला माहित आहे, पेपर कसा, पेपर सोपा अवघड तुम्हाला लगेच कळतो. आणि खास करून 2 नंबरचा पेपर आहे ना, इथं अवघडपणा येतोच येतो, लक्षात घ्या. हे गतवर्षी झालेल्या पेपरचा अंदाज घेऊन सांगतो की तुम्हाला जर त्या काठिण्य पातळीचा पेपर जर आला तर तुम्हाला ग्रामीणला 200 230 प्लस मार्क्स पाहिजेत आणि शहरीला 240 प्लस मार्क्स पाहिजे. आणि जर तुम्ही इतर जिल्ह्यांच्या मध्ये असाल तर ग्रामीणला तुम्हाला 210 प्लस मार्क्स पाहिजेत आणि शहरी भागामध्ये तुम्हाला 200 प्लस मार्क पाहिजे किंवा 198 प्लस मार्क्स पाहिजेत. हे सांगतोय. हा व्हिडिओ नंतर तुम्ही सांगाल की पेपर सर खरंच तुम्ही अंदाज व्यवस्थित लावलाय. मी कसं असतं, नेहमी आम्ही अंदाज लावत असतो, हे अंदाज लावण्याचं काम आहे. आम्ही भविष्यवाणी करत नाही किंवा पेपर आम्हाला माहिती नसतात. आम्ही अंदाज लावण्याचा आतापर्यंत असणाऱ्या शिकवण्याचा आणि पेपरचा अभ्यास असल्यामुळं तेवढा अंदाज आम्हाला लावता येतो. जर तुम्ही अशा पद्धतीने जर पेपरला गेला एवढ्या मार्कानं आणि पास होणार असाल तर 100% तुम्हाला यावर्षी यश मिळू शकतं. पण 2024चा जो पेपर आहे, जी काठिण्य पातळी, जो अवघडपणा होता असेल तर ना, ह्याच्यामध्ये मार्कात वाढ सुद्धा होऊ शकतं. याच्यावरचा कट ऑफचा मेरिटचा व्हिडिओ नंतर येईल. आता आपण बघणार आहे ते म्हणजे राज्य गुणवत्ता यादी. आता जे विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीमध्ये लागण्यासाठी प्रयत्न करत आहेत, ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की माझा अभ्यास चांगला झालेला आहे आणि येणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये मला 5वी इयत्तेच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये मला राज्यामध्ये यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी जर राज्यात यायचं ग्रामीणचा जो असेल तर त्या विद्यार्थ्याला इथं या ठिकाणी सांगितलंय की 300 गेल्या वर्षी एवढेच मार्क्स होते आणि ह्या वर्षी सुद्धा मला वाटतंय की त्या खाली मेरिट येणार नाही, कारण अनेक विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे. 3 9 27, 270 गुण तुम्हाला मिळाले तर तुम्ही सेफ झोन मध्ये असू शकता. जर पेपर सोपा आला तर आणखी ह्या 4-8 मार्कांना वाढच होऊ शकते, कमी मात्र येणार नाही. 270 मार्क्स पडले पेपरच्या ह्यानं तर तुम्ही सेफ झोन मध्ये आहात, लक्षात घ्या. ह्याच्या खाली मार्क पडले तर तुमचा अवघड आहे, कारण गेल्या वर्षी इतका पेपर अवघड असून कट ऑफ 270 लागलं होतं ग्रामीणचं, लक्षात घ्या. शहरी भागा म्हणजे राज्य गुणवत्ता यादीला कुठल्या प्रकारचं हे नसतं, पूर्ण टोटल 1 to 10 number असतात. 10व्या क्रमांकापर्यंत जेवढ्या विद्यार्थ्यांना मार्क्स पडतात तेवढीच मुलं त्या ठिकाणी त्या संच मान्यतेनुसार घेतली जातात, लक्षात घ्यायचं. आता शहरी भाग असेल तर शहरी भागामध्ये मात्र जरा थोडंसं मेरिट याच्यापेक्षा काय होतं, कमी येतं. 300 गुणांचा जर पेपर धरला तर तुम्हाला सरासरी 88% गुण मिळणं गरजेचं, म्हणजे 266 प्लस जर मार्क्स असतील तुम्हाला 2-4 मार्कांना मेरिट जरा शहरीचं कमी होतं. हे सरासरी ऑल का राज्य गुणवत्ता यादी सगळ्या जिल्ह्यांना डोळ्यासमोर ठेवून. आता सांगू तुम्हाला, राज्यात जर तुम्ही जर हे केलं, जिल्हे कुठले असतात खास करून, तर प्रथम क्रमांकावर जिल्हा जो असतो ना तो सगळ्यात जास्त विद्यार्थी ज्या ज्या जिल्ह्याचे राज्य गुणवत्ता असतात ते असतात कोल्हापूरचे, कोल्हापूर जिल्हा. त्याच्या खालोखाल असतो सातारा, सातारा जिल्हा. त्याच्यानंतर खालोखाल असतो पुणे जिल्हा. हे पुणे आणि साताऱ्यामध्ये जरा फारसा फरक नसतो. आणि चौथा जर केला तर तुमचा मग सोलापूर वगैरे अशा पद्धतीनं सोलापूर, मग हे जिल्हे सांगितलेले आहेत, किंवा त्यानंतर सांगली. अशा पद्धतीनं मुलांचं जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ ह्यात निवड होणाऱ्या मुलांपैकी 70%, 60 ते 70%, 60 ते 70% मुलं फक्त कोल्हापूर जिल्ह्यातली असतात. इतक्या जागा कोल्हापूर एकटा जिल्हा घेऊन जातो राज्यात, लक्षात घ्या. त्यामुळं कोल्हापूरचा नादच नाही करायचा. त्याच्या खालोखाल आमचा साताराचा, म्हणजे सातारा जिल्हा पण कुठे काय लांब नाही, मग बाकीचे आहेतच मग, कळलं. आणि इतर जिल्ह्यांच्या जागा सुद्धा एक एक सुद्धा जागा मिळत नाही काय काय जिल्ह्यांना. मग 60-70% जागा जर कोल्हापूर एकट्या जिल्ह्यानं जर घेऊन गेला तर राहिल्या काय बाकी, मला सांगा तुम्ही. त्यामुळं जर आपल्याला स्कॉलरशिप तयारी करायची असेल तर सगळ्या जिल्ह्यांनी जोर लावला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, शिक्षकांनी शिकवलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे आणि आमसारख्या मार्गदर्शकांचा आधार घेतला पाहिजे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी जाण्यासाठी मदत होऊ शकते, लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, तुम्हाला आता कळालं असेल की तुम्हाला आता कितीचं मेरिट पाहिजे. मी पुन्हा एकदा उजळणी करतोय बघा, सांगतो तुम्हाला. जिल्हा गुणवत्ता तुम्हाला जर लागायचं असेल तर तुम्हाला 230 जर मार्क पडले तर तुम्ही सेफ झोन मध्ये आहात.
शहरी भागात जर तुम्हाला 240 मार्क्स पडले तर तुम्ही सेफ झोन मध्ये असाल आणि इतर जिल्ह्यांमध्ये 210, 200, ग्रामीण 210, शहरी 200 मार्क असतील तर सेफ आहात. आणि राज्यात लागायचं असेल तर तुम्हाला 270 ग्रामीण प्लस मार्क असेल तर तुम्ही सेफ आहात आणि शहरीला 266 प्लस मार्क असतील तर तुम्ही सेफ आहात. म्हणजे जेणेकरून तुमचे लागण्याचे चान्सेस आहेत. नक्कीच हा व्हिडिओ अतिशय इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आत्ता लगेच लाईक, कमेंट आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या विद्यार्थ्यांना शेअर करायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलवरती अचूक उत्तरसूची गेल्याही वर्षी आपण पाठवली होती, याही वर्षी आपण अचूक उत्तरसूची पाठवणार आहे. त्यामुळं बेल आयकॉन दाबा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू आणि ग्रामीण स्तरावरच्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, तळागाळातल्या मुलांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करा की जेणेकरून आपल्या माध्यमातून त्याला चांगल्या पद्धतीने त्याची तयारी होऊ शकते. तर चला, bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.